तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
यानंतर एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक दिवाळीनंतर घेतली जाईल असे संकेत केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेले असले तरी प्रत्यक्षात ही निवडणूक विधानसभेची मुदत संपल्यानंतर म्हणजेच डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यावरून राज्यात राजकारण सुरू झालेलं आहे. नेमकं काय घडतंय राज्यामध्ये पाहूयात या रिपोर्टमध्ये.
लाडकी बहीणसाठी निवडणूक लांबणीवर, मतदानाला डिसेंबरचा मुहूर्त, नोव्हेंबर अखेर राज्यात राष्ट्रपती राजवट. विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष सज्ज झाले. लोकसभेत पिछेहाट झाल्यानं महायुती सावध झाली, तर मविआ आणखी आत्मविश्वासानं निवडणुकीला सामोरे जात आहे. मात्र विधानसभा निवडणूक ही डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याचं बोललं जातंय. योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्याआधीच आचारसंहिता लागू झाल्यास मोठा खोळंबा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा उशिरानं केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. पराभवाच्या भीतीनं निवडणुका लांबणीवर टाकण्याचा डाव असल्याचा आरोप होतोय.
महाराष्ट्रातल्या निवडणुका डिसेंबरला होणार असतील तर ही राजकारण्या सत्ताधाऱ्यांची सोय आहे. ज्यांना महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते, ज्यांना राजकारणात पराभवाची भीती वाटते, महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हरू, आता निवडणुका वेळेत घेतल्या तर त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंही मोदींवर निशाणा साधलाय. मोदी एक नेशन एक इलेक्शनचं महत्त्व लाल किल्ल्यावरून सांगतात, मात्र प्रत्यक्षात चार राज्यांच्या निवडणुकाही एकत्र घेऊ शकत नाहीत असा टोलाही पवारांनी लगावला. मात्र प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं चुकीचं असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
असे लोकच अशा प्रकारचे आरोप लावू शकतात. मुळातच निवडणूक आयोगाने या निवडणुकांच्या तारखा घोषित करायच्या असतात आणि आत्ताच त्यांनी ज्यावेळी तारखा घोषित केल्या त्यावेळी त्यांनी महाराष्ट्राबद्दल देखील खुलासा केलेला आहे. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे.
26 नोव्हेंबरला विधानसभा बरखास्त झाल्यास संविधानातील तरतुदीनुसार राज्यात राष्ट्रपती राजवटही लागू शकते. निवडणुका कधी घ्यायच्या याचे सर्व अधिकार निवडणूक आयोगाला आहेत. निवडणूक आयोग स्वतंत्र अधिकार असलेली यंत्रणा आहे.
कालावधी संपल्यानंतर 6 महिन्याच्या आत विधानसभा निवडणुका घेऊ शकतात. निवडणुका लांबवण्यासाठी ठोस कारण हवं. सबळ कारण नसेल तर निवडणुका घ्याव्याच लागतील. राज्यात राष्ट्रपती राजवट लागण्याची दाट शक्यता आहे.
निवडणूक आयोग एक स्वायत्त यंत्रणा आहे. इंडिपेंडंट ॲथॉरिटी म्हणून त्यांना सगळे अधिकार आहेत. परंतु आपण बरेचदा बघतो की केंद्र सरकारनी त्यांच्यावर आता नियंत्रण प्रस्थापित केलं आहे की काय असं आपल्याला वाटते. आता ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधल्या, खरं त्यासोबतच महाराष्ट्रातल्या सुद्धा निवडणुका जाहीर होणं हे आवश्यक होतं. परंतु कोणत्याही अनाकलनीय कारणाशिवाय महाराष्ट्रातल्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत.
दरवेळी हरियाणा, जम्मू काश्मीर, झारखंड आणि maharashtra या राज्यातील विधानसभा निवडणुका एकत्र घेतल्या जातात. मात्र यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगानं केवळ जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकांची घोषणा केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुका लांबणीवर पडल्याची चर्चा जोरात सुरू झाली आहे. लाडली बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठीच या निवडणुका लांबवल्याचं बोललं जात आहे. मात्र याचा फायदा सत्ताधाऱ्यांना होणार का याचीच उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam TV.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.